गेले कित्येक वर्षापासून शेड जीर्ण अवस्थेत आले आहे. मात्र ग्राम प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्षित केल्या गेल्याने येथे अंत्यविधीसाठी येणाऱ्या मृतदेहाची अवहेलना होत आहे. Morshi तालुक्यातील शिरखेड येथे मृत्यूनंतरही यातनांची पाठ सोडत नाही. पावसाळ्यात शेडच्या छिद्रातून जळत्या चितेवर पाऊस पडतो. त्या अबोल झालेल्या शवाचा श्वास तिथे गुदमरतो. असा हृदय व मनाला खूप त्रास देणारा प्रसंग शिरखेड येथील स्मशानभूमीत स्मशान शेड इथे पावसाळ्यात बघायला मिळतो. पाऊस असला की मृतकाचा अंतिम संस्कार करण्यासाठी कुठे न्यावा असा कठीण प्रश्न शिरखेड येथील नागरिकांना पडतो. दिवसभर पावसाच्या सरी असेल तर दहन करण्याची बिकट परिस्थिती निर्माण होते. मृत्यूनंतरही अंतिम संस्कार करण्याची समस्या पाठ सोडायला तयार नसल्याची परिस्थिती पावसाळ्यात दिसून येते. अग्निसंस्कार करायला एकच ठिकाण आहे. आता त्या लोखंडी पत्रांना जंग चढल्यामुळे त्या पत्रांना छिद्र पडले आहे. त्यातून पावसाचे पाणी थेट चितेवर पडत असते. आजही अनेक गावामध्ये स्मशानभूमीची मोठी समस्या आहे. मात्र प्रश्न काही निकाली निघत नाही. शिरखेड हे गाव Morshi तालुक्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघात येत असून स्मशानभूमी सज्ज, पण त्यावरील शेडपत्रे अनेक वर्षापासून गायब. स्मशानभूमी असून अंत्यसंस्कार करतेवेळी तारपत्री, छत्री याचा आधार घ्यावा लागतो. एवढेच नाही तर डिझेल, टायर, पन्नी जाळून मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. त्यामुळे आणखी किती दिवस अशाच प्रकारे मृतदेहाची अवहेलना सहन करायची असा प्रश्न स्थानिकांकडून विचारला जात आहे. अंत्यसंस्कार करण्याकरिता बाहेर गावावरून पाहुणे आले होते. मात्र पाऊस सुरू असल्याने अग्नी कशी लागेल, आग विझणार का, असे एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले होते. शेडचा प्रश्न प्रस्ताव तयार करण्यासाठी तोंडी आदेश सुद्धा दिले, परंतु अजूनपर्यंत येथील ग्रामपंचायत प्रशासनाला जाग आली नसून समस्या कायम आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. दिवसभर पाऊस पडत होता, पाऊस थांबत नव्हता, पण घरी किती वेळ पार्थिवाला ठेवायचं हा प्रश्न निर्माण झाला. पण बारीक बारीक फवारी येतच होती. अंत्ययात्रा काढल्या गेली, चिता रचली गेली, चितेला अग्नी दिली गेली. काही वेळातच पावसाने वेग पकडला. डोळ्यादेखत अग्नी विझत होती. अशा वेळी धावपळ सुरू झाली, पण कुणी काहीच करू शकत नव्हते. सगळेच त्या ठिकाणी उभे राहून पाऊस थांबण्याची वाट पाहत होते. डिझेल अशा प्रकारचे ज्वलनशील इंधन घालूनच पुन्हा चिता पेटवली गेली. हा सगळा प्रकार मनाला दुःख देणारा होता. मृत्यूनंतरही अशा कष्ट देणाऱ्या वेदना का सोसाव्या लागत आहे? आपत्तीच्या काळात निरुपयोगी झालेला दहन शेड स्थानिक प्रशासन असणाऱ्या ग्रामपंचायतीला कसा दिसत नाही? तरी या दुर्दैवी व संतापदायक प्रसंगातून बोध ग्रामपंचायत व गाव पुढारी घेतील का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित करून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे दहन शेड उभारण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, Vidarbha न्यूज, Morshi.